नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. हो महिलांनो, तर आपण कालच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं की कालपासून तुम्हाला फरवरीचा हप्ता पाठवायला सुरुवात झालेली आहे, पण आता यामध्ये बदल करण्यात आलेला असून फरवरीचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही आणि तुम्हाला डायरेक्ट तीन हजार रुपये अकाउंटमध्ये पाठवला जाणार आहे. तर हे कसे होणार आहे त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल.
चारचाकी वाहनांमुळे राज्यातील दोन कोटी लाडक्या बहिणींचा लाभ थांबलाय. दरम्यान पुढील आठवड्यामध्ये चारचाकी वाहनांची पडताळणी होणार आहे असं अधिकाऱ्यांकडून सांगितलं जात आहे. दर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत योजनेचा लाभ मिळणं अपेक्षित आहे. मात्र फेब्रुवारी संपला तरी सुद्धा लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा मिळालेला नाही आहे. मात्र आपण जर बघितलं तर आता मार्च महिन्यामध्ये दोन्ही महिन्यांचा लाभ एकत्र दिला जाणार आहे. तोपर्यंत चारचाकी वाहनं असलेल्या लाडक्या बहिणींची पडताळणी सुद्धा पूर्ण होणार आहे, ही माहिती सध्या तरी दिली जाते.
तर महिलांनो, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. तर यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, जोपर्यंत लाडक्या बहिणीची पडताळणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी हप्ता पाठवायला सुरुवात केल्या जाणार नाही. तर आता लाडक्या बहिणीची चार चाकी वाहनाची तपासणी केल्या जाणार आहे. तर ही वेळेवरच माहिती पडेल की चार चाकी वाहनामुळे किती महिला या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहेत तर आणि यामध्ये तुमचा समावेश असणार की नाही असणार. तर तसंच या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, जोपर्यंत तुमची पडताळणी होणार नाही तोपर्यंत तुम्हाला फरवरीचा हप्ता या ठिकाणी पाठवला जाणार नाही. तर याचा अर्थ असा की तुम्हाला या ठिकाणी फरवरी आणि मार्चचे डायरेक्ट तीन हजार रुपये अकाउंटमध्ये पाठवला जाणार आहे. फक्त जे महिला पात्र होईल त्याच महिलाला या ठिकाणी तीन हजार रुपये मिळणार आहे, इतर महिला या ठिकाणी अपात्र केल्या जाईल. तर अर्ज भरताना जे काही अटी या ठिकाणी लागू करण्यात आलेल्या होत्या त्या संपूर्ण अटीची आता या ठिकाणी पडताळणी केल्या जाणार आहे. तर सुरुवातीला काही अटीची पडताळणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे, ती पूर्ण पण झालेली आहे. त्यामध्ये जवळपास पंधरा लाख महिला अपात्र करण्यात आलेल्या आहे. तर महिलांना लक्षात ठेवा, मार्च महिन्यापासून चारचाकी वाहनाच्या पडताळणीला सुरुवात होणार आहे आणि ज्या महिला या ठिकाणी सापडणार आहे त्या संपूर्ण महिला या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहे. म्हणजे त्यांचं संपूर्ण लाडकी बहीण योजना ही बंद केल्या जाणार आहे. फरवरी हप्त्यावर कुठल्याही प्रकारची अपडेट सध्या नाही आहे. जे की आपण बातम्यामध्ये पाहत आहोत त्यामध्ये नवीन नवीन बदल सध्या होत आहे. तर या नवीन अपडेटनुसार जोपर्यंत पडताळणी पूर्ण होणार नाही चारचाकी वाहनाची तोपर्यंत तुम्हाला फरवरीचा हप्ता या ठिकाणी पाठवला जाणार नाही. तर याचा अर्थ असा की फरवरी आणि मार्चचा हप्ता तुम्हाला सोबत मिळणार आहे आणि हे पण तुम्हाला पंचवीस ते एकतीस मार्च दरम्यान पाठवला जाणार आहे. म्हणजे डायरेक्ट तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे. ठीक आहे महिलांना, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.